वैशिष्ट्य आजच्या ह्या तुम्ही पदयात्रेचं आंदोलनाचं पाहिलं तर त्यात फक्त नांदणीचे किंवा ह्या तालुक्याचे, कोल्हापूर जिल्ह्याचे, महाराष्ट्रात तर इतर जिल्ह्यात, कर्नाटकच्या काही भागात तसं लोक या ठिकाणी, फक्त एका जैन समाजाचेच लोक नसून सर्व धर्माचे, सर्व समाज या ठिकाणी आले. हा मुद्दा का महत्वाचा आहे की हा एका महादेवी माधुरी हत्तीपुरता मर्यादित नाही, हे एक षडयंत्र रचलं जाते, देश पातळीवर चाललेलं आहे. दुर्दैवानं जी न्याय व्यवस्था ह्या राज्याची आहे, या न्याय व्यवस्थेवर आपण सगळे विश्वास करून आज चालतो, ती न्याय व्यवस्था सुद्धा कॉम्प्रोमाइज झालेली आहे. जी शंका सामान्याच्या मनात आलेली आहे म्हणून ते सगळे इथं आलेले आहे की आता जन आंदोलन केल्याशिवाय आपल्याला न्याय कुठे नाही. कारण हा विषय स्थानिक कोर्टात, हायकोर्टात, सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन सुद्धा खरी बाजूच ऐकून घेण्यात आलेली नाही. फक्त गुजरात पॅटर्न, हिंदुत्व हे आम्ही समजू शकतो, हे त्याला चालवायचं, तर गुजरातच्या लोकांनाच हत्तीचं पालन कसं करायचं कळतंय. हा काय आमच्या भागात, मी तुम्हाला खास करून जैन समाजासंदर्भात सांगतो की जेवढ्या गौशाळा आहेत त्यापैकी जवळजवळ 70 ते 80% गौशाळा हे जैन समाजाच्या माध्यमातून, मठांच्या माध्यमातून चालवले जातात आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा शासकीय निधी त्यांना मिळत नाही. अशा लोकांना तुम्ही हत्ती सांभाळू शकत नाही असं म्हणणं हाच पहिला अपमान आहे. मी म्हणतो वंतारा असेल किंवा त्यांनी ते वेलफेअर ट्रस्ट काढला, हत्तींपुरता काढला, त्यांनी आमच्या गौमातेसाठी काय काय परिश्रम घेतले महाराष्ट्रात त्या वंताराने किंवा त्यांनी सीओ आलेले, त्यांनी महाराष्ट्रात आमच्या गायी सुरक्षित राहावेत यासाठी किती तुम्ही मोठे मोठे जंगल तयार केली किंवा वन रिसॉर्ट तयार केले. या हत्तींच्या मागे लागून पुढच्या पिढीत हत्ती काय आहे हे बघायसाठी एकाच ठिकाणी जावं लागावं, हा षडयंत्र आहे. हा मोडून काढण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो. आमच्या जिल्ह्यात सुद्धा विट्याचा सुद्धा हत्ती 2 महिने फक्त सांभाळण्यासाठी घेऊन जातो, त्याची प्रकृती चांगली झालं परत देतो म्हणून आता कित्येक वर्ष झाले पण तो परत मिळत नाहीये. आमचा हत्ती तुझं सुरक्षित आहे का ही सुद्धा बातमी मिळत नाही. आता ते म्हणणार आम्ही चांगलं वातावरण करतो, काय ते खोटे व्हिडिओ करतील, दिवसांना 5 मिनिटं व्हिडिओ करतात, 23 तास आमची माधुरी हत्ती काय अवस्थेत आहे, ती रात्री तिला सोबतची लोक आज दिसत नाहीये, ते बघून तिला काय वेदना होतात हे बघायला कोणच नाहीये. त्यामुळे हा विषय गंभीर आहे आणि आम्ही शेवटपर्यंत नेणार.